नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आडगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. श्री ह.भ.प. सद्गुरू अक्का महाराज नाथ आश्रम, श्री क्षेत्र वेरूळ यांच्या प्रेरणेने दत्त जयंती निमित्त फिरता नारळी सप्ताह. यावर्षी आडगाव खुर्द, तालुका जिल्हा संभाजीनगर या गावाला सप्ताहाचे मानाचे नारळ भेटले होते. सप्ताह दिनांक 11 डिसेंबर 2024 बुधवारी सुरुवात झाली होती. सप्ताह निमित्त दैनंदिन कार्यक्रम: सकाळी काकडा भजन, सद्गुरूची आरती, 8 ते 12 गुरुचरित्र पारायण, 12 ते 1 गाथा भजन, 3 ते 4 सद्गुरू सुभाष बाबा यांचे प्रवचन, संध्याकाळी 4 ते 6 हरिपाठ, 6 ते 7 सद्गुरूची आरती, रात्री 7 ते 9 कीर्तन असा 5 दिवसाचा दैनंदिन कार्यक्रम आयोजित केला होता. 15 डिसेंबर 2024 रोजी सप्ताहाची ह.भ.प. श्री स्वामी अरुणाथगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले व संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे साहेब व मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते व काल्याच्या महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. IndiaNews28 Khultabad तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.